जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा टिटवी येथे कलानिधी स्नेहसंमेलन संपन्न. दोन फेब्रुवारी रोजी जिल्हा परिषद उच्च माध्यमिक शाळा टिटवी, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा येथे कलानिधी स्नेहसंमेलन संपन्न झाले. या स्नेहसंमेलन कार्यक्रमात शालेय विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर करत आपल्या अंगी असलेल्या कलागुणांचा कलाविष्कार सादर केला केला. या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय श्री रवींद्रजी जोगी साहेब, विभागीय महसूल अधिकारी मेहकर, माननीय श्री भूषण पाटील साहेब, तहसीलदार लोणार हे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री जंगलसिंग राठोड सर, गट शिक्षणाधिकारी लोणार, माननीय श्री संतोष भाऊ मापारी, माजी सभापती तथा विद्यमान संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती लोणार यांची उपस्थिती होती. तर भगवान राव कोकाटे, जिल्हाध्यक्ष बिरसा मुंडा संघटना तथा संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती लोणार, तसेच सौभाग्यवती गोदारी गोदावरी ताई भगवान राव कोकाटे, जिल्हा परिषद सदस्य यांची या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थित होती. या कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री सुनील केशव खरात आणि सर्व सदस्य तसेच ग्रामपंचायतचे सरपंच श्रीमती अनुसयाताई प्रताप नरवाडे आणि तसेच सर्व सदस्य उपस्थित होते. गावातील सर्व ग्रामस्थांनी तसेच प्रमुख पाहुण्यांनी विद्यार्थ्यांना रोख बक्षिसांचा वर्षाव केला. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक तसेच सर्व शिक्षक वृंद यांनी मेहनत घेतली. MaharashtraLokNews चॅनलसाठी रघुनाथ आगाव, विदर्भ विभागीय उपसंपादक.
बातम्या व नवीन अपडेटसाठी MaharashtraLokNews चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.